चालू आहे आता धरणं जवळच आहे.
हे ते लिहून द्यायला लागत रे.
हां, आज खरं आहे संक्रांतीनंतर दुसरा दिवस. शेतातले काम सगळे बंद राहता, मोडा राहतो. आज चालू शिकारीला जाळा घेऊन आणि पुढं ट्यूबवाला चालू आहे, चालू आहे धरणावर. आणि हे पिशीत गळ घेतले. ज्ञानेश्वर मासे धरायचे ना, शिकारी चालू आहे ना.
हा, ते खरं चालू.
आणि खेकडी धरतील का नाही?
इकडे इकडे नाही राहिले संध्याकाळ.
खेकडी कमी झाले का?
इकडे कमी.
मग मासे धरू. हा चालेल, चल. पोचलो भाऊ एकदा धरणं. इकडे गाळावा आलाय, इकडे धरण आहे, जाळा टाकायचे.
तिकडे उसळ.
चल टूप फुगून घ्या.
अमोल काय करतोय?
टूप फुगून राहिलोय रे, टुपा बसून जायला मासे धरायला.
हा का, मासे धरायचंय का?
हा
असं आहे का, बर बर. फुगव फुगव लवकर, ऊन पडले. बास झाला का? किती फुगवायचे अजून का?
नाही ना, अजून फुगायला लागल. हा, हे पूर्ण फुगायला लागल.
हं. त्याला काय बांध आहे ते काय?
दोरी ना बांधायचं मध्ये बसायला.
हा का?
हम्म. अरे उलटा झाला रे.
यार ती बेडकी टाकून दिली काय तुम्ही? पिशी फाडून टाकली.
बॉडीगार्ड चालय जाळा घेऊन. हे जाळा घेऊन जाय ना, माझ्या पाया लागलाय छडीवाला.
धर जा.
बॉडी दाखव एकदा. जाळा सोड, पाया लागलाय म्हणून बोराला लावलाय.
नाही का आता आता
तुम्ही इकडचा पदर धरीत नीट सोडितो लय चिलाप्या.
नाही ना, मग ते जाळ असा यांगून गेला इकडून जाय ना, त्याच्यात नको टाकू, असं जाय जाय सरळ डायरेक्ट.
इकडून जाय ना, त्याच्यात नको टाकू. इकडून जाय, जिडान नाही जा असं तिकडून सरळ जाय.
फक्त वातासा टक्के ते
हां, टक्कीत नाही, इंजडीत नाही, नाही टक्कीत नाही ना, तिकडून इंजडीत ये. नाही टक्कीत नाही, तिकडून इंजडीत ये. जा. उलटा नको फक्त फुगा घेऊन.
त्याच्या काही नाही, या जाळा द्यायला लागत होता.
दिवसही गेला, आता जातो घरी. थकले फार सगळे, हे बसले खाली सगळे. आता जातो, पाहतो किती लागले तेवढे दाखवतो नंतर. अरे घरी घे जाळा भरून घरी पाहू किती मासा लागला. आता लय टाइम झालाय, अरे दिवसही गेला. चला नाही, चला चला रे, फुग्यावाला हवा कडली. चला इकडं नीट पाव. घरी गेलो किती मासा लागला. आज कमी मासा लागला, एवढंच लागले. किती आहे रे मोज? चार पाच आहे ना? चिलाप्याच आहे का?
शिल्लक एक वांब ते.
वा खालतो ना. हम्म, चार पाच एवढेच मासे. कालवणाचं काम झालंय. घे दोन चांगलं मस्त बनव.